उन्हाळ्यामध्ये सगळ्यांनाच एका गोष्टीचा त्रास होत असतो, ते म्हणजे उन्हाळी लागत असते. अनेक वेळेस अनेक प्रयत्न करून सुद्धा आपण उन्हाळी लागण्यापासून वाचू शकत नाही किंवा उन्हाळी लागतच असते. बऱ्याच वेळेस उन्हाळीचा त्रास एवढा होत असतो, एवढ्या वेदना होत असतात की आपल्याला झोप सुद्धा लागत नाही. अशा वेळेस आपल्याकडे दुसरा कोणता ऑप्शन नसताना असे काही घरगुती उपाय माहीत असायला पाहिजे जेणेकरून आपण लगेच उन्हाळी बंद करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी उन्हाळी का लागते, उन्हाळी लागू नये म्हणून काय करायला पाहिजे आणि उन्हाळी लागल्यावर कोणते घरगुती उपाय करायला पाहिजे ज्यांचा उपयोग करून अवघ्या पाच मिनिटाच्या मध्ये तुमची उन्हाळी बंद होईल अशा प्रकारचे उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सगळ्यात अगोदर उन्हाळी का लागते याच्या पाठीमागचं सायन्स काय आहे हे बघूया. उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर खूप जास्त वाढत असतं, म्हणजे आपल्या बॉडीचं टेम्परेचर जेवढं असतं त्याच्यापेक्षा अधिक उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर वाढलेलं असतं. याच कारणामुळे आपल्याला अतिप्रमाणात घाम येत असतो आणि यामुळे आपल्या शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं, तसेच क्षाराचं प्रमाण सुद्धा कमी होत असतं. आपली लघवी ही न्यूट्रल लेवलची असते, परंतु खूप जास्त घाम निघून गेल्यामुळे किंवा शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपली लघवी ॲसिडिक नेचरची होत असते आणि या ॲसिडिक नेचरमुळेच आपल्याला लघवी करताना त्रास होत असतो. तर याला सोप्या भाषेत उन्हाळी म्हटलं जातं. म्हणजेच रेग्युलरली आपली लघवी ही न्यूट्रल असते, ना खूप जास्त अल्कलाईन असते ना खूप जास्त ॲसिडिक असते. परंतु खूप जास्त उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरातील पाणी कमी झाल्यामुळे घामाच्या माध्यमातून आपल्या लघवीचं नेचर हे न्यूट्रल पासून ॲसिडिक होतं आणि ॲसिडिक नेचरमुळेच लघवी करताना आपल्याला त्रास होत असतो. तर ओव्हरऑल रिझन काय आहे की जर आपल्या शरीरामध्ये पाणी कमी पडलं तर, म्हणून उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही भरपूर पाणी पिलं तर तुम्हाला उन्हाळीचा त्रास होऊ शकत नाही. साधं सरळ सोपं असं गणित आहे, म्हणून खूप जास्त पाणी प्यायला पाहिजे. तर ओव्हरऑल उन्हाळी नक्की का लागते हे तुम्हाला समजलेलंच आहे. तर या व्यतिरिक्त काय कारणे आहेत? सगळ्यात प्रमुख कारण तर पाणी कमी झालं शरीरातील तर यामुळे उन्हाळी लागत असते. त्यानंतर दोन नंबरचं प्रमुख कारण आहे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन. जर आपल्याला इन्फेक्शन झालेलं असेल तर यामुळे सुद्धा त्या ठिकाणी बॅक्टेरियाची ग्रोथ होत असते आणि यामुळे सुद्धा लघवी करताना त्रास होत असतो किंवा उन्हाळी लागत असते. तीन नंबरचं कारण आहे विदाऊट प्रोटेक्शन जर इंटरकोर्स केला तर यामुळे सुद्धा आपल्याला युटीआयचा त्रास होऊ शकतो किंवा उन्हाळीचा त्रास होऊ शकतो. म्हणून जर जेव्हा पण इंटरकोर्स कराल तेव्हा प्रोटेक्शनचा वापर करायलाच पाहिजे. चार नंबरची गोष्ट आहे, जर तुम्ही एखाद्या आजारामध्ये कोणत्या गोळ्या घेत असाल तर गोळ्याचं पण टेम्परेचर खूप जास्त असतं किंवा गोळ्यांच्या पॉवरमुळे आपल्याला अनेक वेळेस त्रास होत असतो. नॉर्मली पण ही गोष्ट ऑब्झर्व केली असेल की जे कोणी गोळ्या खात असतं ते असं म्हणत असतं की नाही, या गोळ्यांचा मला त्रास होत आहे, यामुळे मला उन्हाळी लागत आहे. तर गोळ्यामुळे सुद्धा उन्हाळी लागत असते. पुढचं कारण आहे किडनी स्टोन. जर तुम्हाला मुतखड्याची समस्या असेल किंवा मुतखडा असेल तर यामुळे सुद्धा आपल्याला उन्हाळीचा त्रास होऊ शकतो. तर ओव्हरऑल सगळ्यात अगोदर बघायचं आहे की नक्की कोणत्या कारणामुळे आपल्याला त्रास होत आहे आणि ते कारण दूर करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे.
परंतु जर तुम्हाला रेग्युलरच उन्हाळीचा त्रास होत आहे तर या पाठीमागे कोणता आजार असू शकतो, तर तशा तपासण्या पण करून घेणं गरजेचं आहे. परंतु उन्हाळ्यामध्ये जो उन्हाळीचा त्रास होत असतो हा नॉर्मल आहे. अनेक वेळेस हा फक्त ऊन जास्त लागल्यामुळेच होत असतो आणि जास्त पाणी पिल्यानंतर हा निघून पण जात असतो, याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. परंतु तुम्हाला बारा महिने उन्हाळीचा त्रास होत आहे, दररोजच उन्हाळी लागल्यासारखं वाटत आहे, तर हे उन्हामुळे नसतं, तर या पाठीमागे एखादा आजार असू शकतो. तर अशा वेळेस आपल्याला टेस्ट करून घेणं गरजेचं आहे. परंतु फक्त उन्हामुळेच उन्हाळ्याचा त्रास होत असेल तर त्यावर उपाय बघणारच आहोत. ठीक आहे, आता डायरेक्ट उपाय बघूया. सगळ्यात पहिला उपाय आहे गुळाचा उपयोग करायचा आहे. जर तुम्हाला उन्हाळी लागलेली असेल आणि उन्हाळी एवढी लागलेली आहे की तुम्हाला अचानक जाग आली होती बाथरूमला आणि लघवी केल्यानंतर तुम्हाला झोपच लागत नाही, प्रचंड वेदना होत आहेत, असहनीय त्रास होत आहे, अशा प्रकारचा जर त्रास होत असेल तर आपल्याला एक चमचाभर गूळ बारीक चावून खायचा आहे. खूप जास्त बारीक चावून खायचा आहे. अतिशय बारीक करून खाल्ल्यानंतर म्हणजे जेवढं तुम्ही चावाल तेवढा जास्त रस निघेल आणि तेवढा लवकर तुम्हाला फायदा होऊ शकतो. साधा गणित आहे. तर अशा प्रकारे खूप चावून खायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक ग्लास थंड पाणी प्यायचं आहे. हा जर तुम्ही उपाय केला तर अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये तुमची उन्हाळी कमी झाल्याचं तुम्हाला जाणवेल आणि तुम्हाला अतिशय छान अशी झोप येऊ शकते. म्हणून इतर कोणताही उपाय करण्या अगोदर जर तुम्हाला खरंच उन्हाळीचा त्रास आहे आणि तुमच्याकडे दुसरा कोणता ऑप्शन नसेल तर हा उपाय सगळ्यात साधा, सरळ, सोपा आहे आणि शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट भेटत असतो. तर हा उपाय तुम्ही नक्की करायला पाहिजे. दोन नंबरचा उपाय आहे लिंबू सरबत. एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा किंवा अर्ध्या लिंबाचा रस मिक्स करायचा आहे आणि त्यामध्ये चवीसाठी थोडीशी साखर टाकू शकता. शक्यतो थंड पाणी असलं पाहिजे. आणि अशा प्रकारे बनवलेलं लिंबू सरबत जर तुम्ही पिलं तर याने सुद्धा अवघ्या पाच ते दहा मिनिटात लघवीचा त्रास कमी होऊ शकतो. हा पण खूप सोपा उपाय आहे. यासाठी वेगळं काही प्रिपरेशन करायची सुद्धा गरज पडणार नाही. सोबतच जर घरामध्ये ताक असेल तर ताक पिल्यामुळे सुद्धा आपल्याला लवकरात लवकर उन्हाळीचा त्रास कमी होण्यास मदत मिळत असते. आणि दिवसभरामध्ये आपल्याला नारळाचं पाणी, ताक, पाणी यांचा उपयोग जास्तीत जास्त करायचा आहे किंवा शक्यतो जेवढं तुम्हाला पिता येईल या गोष्टी आपल्याला प्यायच्या आहेत, जेणेकरून उन्हाळ्याचा त्रास होणारच नाही. तीन नंबरचा उपाय आहे आपल्याला एक छोटासा बर्फाचा तुकडा घ्यायचा आहे आणि ते बेंबीवर ठेवायचा आहे. बरोबर ऐकलं, एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि बेंबीवर ठेवायचा आहे आणि ते पूर्णपणे विरघळू द्यायचं आहे बेंबीवरच. यामुळे सुद्धा आपल्याला खूपच लवकर असा परिणाम दिसून येतो. हे तीन जे उपाय सांगितलेले आहेत हे तीन उपाय करायला जर काही अडचण येत असेल, जसं की गुळच घरी नाही, लिंबूच घरी नाही, बर्फाचा तुकडाच घरी नाही, अशा प्रकारची जर अडचण येत असेल तर हे सगळं सोडून देऊन पण फक्त एकच उपाय करा. एक ते दोन ग्लास थंड पाणी प्या आणि पाय पाण्यामध्ये बुडवून ठेवा पाच ते दहा मिनिटं. याने सुद्धा लागलेली उन्हाळी कमी होऊ शकते. हा तर सगळ्यात सोपा उपाय आहे. तर ओव्हरऑल हे जे चार उपाय सांगितलेले आहेत यापैकी कोणताही उपाय करा, तुमची उन्हाळ्याची समस्या दूर होणारच आहे.
आणि जेव्हा तुम्हाला उन्हाळी लागेल यापैकी उपाय करा आणि तुम्हाला फरक पडल्यावर कॉमेंट करून नक्कीच सांगा, कारण तुमच्या कॉमेंट वाचूनच बाकीचे पण हे उपाय ट्राय करत असतात. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायचा असेल तर कॉमेंट करून सांगा.